माकड हा नेहमीच खोडकर म्हणून ओळखला जाणारा प्राणी. त्यामुळे जर तुमच्या परिसरात माकड फिरत असतील तर आपलं सामान नीट सांभाळून ठेवा, कारण ही मंडळी कधी काय उचलून नेतात सांगता येत नाही. आता हीच एक भन्नाट घटना बघा. प्रयागराज येथील सोराव तहसील कार्यालयात जमीन रजिस्ट्रीसाठी वसीम अली नावाचे गृहस्थ आले होते. त्यांनी त्यांच्या स्कूटीच्या डिक्कीत तब्बल 50,000 रुपये ठेवले होते. पण त्या परिसरात फिरणाऱ्या एका माकडाने डिक्की उघडून ते पैशाचं बंडल पडवलं. मग काय, माकड झाडावर चढलं आणि नोटांशी खेळायला लागलं. काही क्षणातच त्याने 500 रुपयांच्या नोटा खाली फेकायला सुरुवात केली. आकाशातून पैसे पडू लागले की लोकांची गर्दी तर होणारच, पण गंमत अशी की गर्दी वाढताना पाहून माकड उत्साहात आला आणि त्याने सगळ्या नोटा हवेत उडवून दिल्या. आश्चर्य म्हणजे त्या सर्व नोटा गोळा करणारे लोक प्रामाणिक निघाले. त्यांनी सर्व पैसे परत वसीम अलींकडे दिले. वसीम यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्याकडे एकूण 1 लाख रुपये होते. माकडानं 50,000चं बंडल खाली फेकल्यामुळे काही रक्कम लगेच मिळाली, पण उरलेले पैसे गोळा करण्यासाठी चांगलीच धावपळ करावी लागली. घटनेनंतर वसीम अली यांच्या भावनिक प्रतिक्रिया देत म्हटलं, माझे पैसे परत मिळवून देण्यासाठी श्री बजरंगबलीचे आभार मानतो. त्यांच्याच प्रेरणेने त्या माकडाला योग्य बुद्धी सुचली. एवढंच नाही तर वसीम यांच्या तर त्या माकडाच्या रूपात बजरंगबलीचे दर्शन झाल्याचा भास झाला. ही संपूर्ण घटना कॅमेऱ्यात कैद झाली असून या माकडाच्या दानशूर कृतीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जबरदस्त व्हायरल होत आहे.